स्वच्छ सुंदर गाव स्पर्धेच्या अनुषंगानं करवीर तालुक्यातील दोनवडे गावात नव्वद टक्के कामं झाली आहेत. उर्वरित कामं पूर्ण केली तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानामध्ये दोनवडे गाव प्रथम येऊ शकतं. त्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी दिली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील दोनवडे इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, सरपंच सर्जेराव शिंदे, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, विस्तार अधिकारी संदीप भोईटे यांची प्रमुख उपस्थिती होती. पर्यावरणासाठी ग्रामपंचायतीचं कामकाज उत्कृष्टरित्या सुरू आहे. राज्यात प्रथम क्रमांकासाठी पाच कोटी, दुसऱ्या क्रमांकासाठी तीन कोटी रुपयांचं अनुदान मिळतं. त्यातून शाळा आणि विकास कामांसाठी निधी मिळणार आहे. गावामध्ये घरकुलाची कामं झाली आहेत. आता प्लास्टिक बंदी करणं गरजेचं आहे असं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. गावात सीसीटीव्ही आहेत. शंभर टक्के घरफाळा वसूल करावा. महिला ग्रामसभा झाल्या पाहिजेत. गावची वेबसाईट सुंदर आहे. हे मॉडेल सर्व जिल्हाभर राबवू असं कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. तीन वर्षात जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांच्या छतावर सोलर पॅनेल बसवण्यात येणार आहेत. दोनवडे गाव अभियानात प्रथम आल्यास जिल्हा परिषदेला सुद्धा पाच कोटीचा निधी मिळेल असं त्यांनी सांगितलं. कांस्य थाळी मसाज मशीन ई चार्जिंग स्टेशनचं उद्घाटन कार्तिकेयन एस यांच्या हस्ते झालं. वारकरी संप्रदायाच्या वतीनं वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच वैशाली कांबळे, सदस्य धनश्री गुरव, सविता पाटील, सविता कळके, अंबुबाई फराकटे, संजय कदम, दिगंबर पाटील, शिवाजी पोवाळकर, माणिक पाटील, ग्रामपंचायत अधिकारी गायत्री जाखलेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहिनी बर्गे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.